स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचा विचार मांडणारा हा मतदारसंघ आहे. चव्हाण साहेबांनी या राज्यामध्ये कृषी औद्योगिक क्रांतीचा मंगल कलश आणला. तोच मंगल कलश या राज्याच्या स्वप्नपूर्तीचा ठरला. आणि तुम्हा आम्हा सर्वांचे नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेबांनी चव्हाण साहेबांचे विचार या महाराष्ट्र राज्यामध्ये जपण्याचं काम केलं. आज या ठिकाणी हा विजय निश्चय मेळावा होत असताना उद्याची लोकसभेची निवडणूक आपण डोळ्यासमोर ठेवली आणि सध्याच्या परिस्थितीचं राज्यामध्ये आणि देशामध्ये चाललेलं हे राजकारण, समाजकारण हे जर पाहिलं तर खऱ्या अर्थानं या देशाला आणि राज्याला खऱ्या अर्थानं चव्हाण साहेबांचे विचार जपण्याची गरज आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आदरणीय पवार साहेब आपल्या सर्वांना या ठिकाणी या राज्यामध्ये, देशामध्ये चांगल्या पद्धतीचं सरकार आलं पाहिजे.
यानंतर सातारा जिल्ह्याची परंपरा फार मोठी आहे आणि जयंत पाटील साहेब, आपण महाराष्ट्राचे अध्यक्ष आहात, सांगली जिल्ह्याचे सुपुत्र आहात, परंतु सांगली आणि सातारा हा मूळचा एकत्रित संयुक्त सातारा. आपण जरी प्रशासकीय कारणामुळे दोन वेगवेगळे जिल्हे असलो तर आपण सगळी मूळची सातारकर मंडळी आहोत. या सातारा जिल्ह्याने महाराष्ट्राला सहा सहा मुख्यमंत्री दिलेला हा जिल्हा आहे. एका वेळी एका कॅबिनेटमध्ये 60च्या दशकामध्ये पाच पाच मंत्री या सातारा जिल्ह्याचे असायचे, अशी परंपरा या सातारा जिल्ह्याची आहे. आणि या सातारा जिल्ह्यापासून आपली ही विजय निश्चय अभियान चालू होत आहे. या सातारा जिल्ह्याच्या खूप खूप शुभेच्छा आपल्या या अभियानापाठी आहेत. खरं तर जी परिस्थिती आहे आत्ता 2024ला दोन पक्ष पळवून नेले गेले असं मेहबूबभाईंनी इथं सांगितलं. खूप शंका कुशंका कार्यकर्त्यांच्या मनात कदाचित टीव्हीवरचे रिपोर्ट, आजूबाजूचं वातावरण बघून निर्माण होत असतील, पण मी मुद्दामून सांगू इच्छितो, जास्त मागे वळून बघायचं नाही. 5 वर्ष जर आपण मागे वळून पाहिलं तर 2019ला अशीच परिस्थिती होती. फक्त आता होलसेलमध्ये पक्ष पळवून नेलेला आहे. 2019ला एक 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 रिटेलमध्ये लोक गेले होते, परंतु त्यावेळची परिस्थिती अशीच होती, 30-40 मंडळी गेली होती. ती आज कुठे आहे, त्यांची आज काय किंमत आहे, त्यांना आज काय भाव मिळतोय हे आपण सर्वांनी पाहिलेलं आहे.
म्हणून तुम्ही काय माझा बाप होता का?
उद्या हे जर हे बोलायला लागले तर नवल वाटायला नको. ज्या पवार साहेबांनी ह्यांना राजकारणात सगळं दिलं, आज त्या पवार साहेबांची शेवटची निवडणूक कधी याची वाट बघायला लागले. महाराष्ट्राची संस्कृती आहे की 100 वर्ष जरी वडिलाचं छत्र आपल्या डोक्यावर असलं तरी ते छत्र आपल्याला कमी वाटतं. परंतु आता ज्या लोकांना पवार साहेबांनी सगळं दिलं, मोठं केलं, नाव दिलं, ती लोक आता पवार साहेबांच्या शेवटच्या निवडणुकीची वाट बघायला लागले. म्हणजे ही भारतीय जनता पार्टीची विकृती ही 6 महिन्यामध्ये त्यांच्या अंगामध्ये गेली. आज आपल्या पक्षामध्ये जे लोक राहिले त्यांना त्रास द्यायचं काम चालू आहे, त्यांना ईडी सीबीआय लावायचं काम चालू आहे. आज महाराष्ट्रामध्ये मराठा आणि ओबीसी भावामध्ये वाद लावायचा कार्यक्रम सुरू आहे. आज सरकारमधले काही मंत्री ठरवून मराठा आणि ओबीसी समाजामध्ये वाद कसा निर्माण होईल यासाठी प्रयत्न करतायत. मागच्या काळात याच कराडमध्ये हिंदू मुस्लिम वाद कसा निर्माण होईल.